नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. भारतीय हवामान विभागानं पुढील दोन दिवसात पुणे आणि सातारा येथील घाट परिसरात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. मान्सूनच्या हालचालीमध्ये होणाऱ्या लक्षणीय बदलानंतर हा इशारा देण्यात आलाय. महाराष्ट्रात पाठीमागील दोन दिवसांपासून दमदार पावसास पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. मुंबई शहर, उपनगर तसेच ठाणे, रायगड, पालघर आदी जिल्ह्यांमध्ये पावसाने हजेरी लावली आहे. दरम्यान अनुस्कुरा घाटात शुक्रवारी रात्री उशिरा दरड कोसळली, ज्यामुळे राजापूर कोल्हापूर महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. राज्यभरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे येत्या काही दिवसात आणखी भूस्खलन होण्याची शक्यता आहे, असा इशारा I am डीनं दिलाय. मान्सून राज्यभर सक्रिय आहे आणि दक्षिण गुजरातपासून दक्षिण केरळच्या किनारपट्टीपर्यंतचा समुद्र किनारा मान्सूनसाठी अनुकूल आहे, असा I am D Pune येथील शास्त्रज्ञ एस डी सानप यांनी म्हटलंय. ते पुढे म्हणाले की अरबी समुद्रातून कमी दाबाचा पश्चिम प्रवाह शुक्रवारपासून तीव्र झालाय आणि तो पुढील दोन ते तीन दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरावरील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे परिस्थिती आणखी बिघडली आहे, जी पश्चिमेकडे सरकत आहे आणि महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात मान्सूनच्या प्रवाहाला मजबूती देते आहे. हवामान अंदाज त्यातील बदल आणि मान्सूनच्या घडामोडीवर लक्ष ठेवणाऱ्या एका अभ्यासकानं म्हटलंय की बंगालच्या उपसागरावरील कमी दाबाचं क्षेत्र सध्या मान्सूनच्या पुनरागमनासाठी महत्त्वाचं आहे. हे क्षेत्र जसं जसं पश्चिमेकडे सरकते तसं तसं ते प्रदेशात पावसाची शक्यता वाढते. साधारण चोवीस ते सव्वीस ऑगस्टपर्यंत कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात मान्सूनची स्थिती सक्रिय होण्याची शक्यता आहे. रविवारी संपूर्ण महाराष्ट्रात चांगला पाऊस अपेक्षित आहे, परंतु सव्वीस ऑगस्टपासून तीव्रता कमी होऊ शकते, असं ते म्हणाले. I am डीने रविवारी पुणे शहरासाठी धोक्याचा आणि सावधानतेचा इशारा दिलाय, ज्यामध्ये कमी झालेली दृश्यमानता, निसरडे रस्ते, वाहतूक व्यत्यय आणि सखल भागात मध्यम पाणी साचणे यांसारख्या बाबी पाहायला मिळतील असं म्हटलंय. डोंगराळ प्रदेशात झाडांच्या फांद्या पडणे, किरकोळ भूस्खलन आणि चिखलही पाहायला मिळेल असंही या इशाऱ्यात म्हटलंय. दरम्यान नागरिकांनी प्रवास करण्यापूर्वी रहदारीची स्थिती तपासावी, सूचनांचे पालन करावे आणि साचलेलं क्षेत्र टाळावे, असुरक्षित ठिकाणांपासून स्वतःला दूर ठेवावे असं म्हटलंय. मुंबई शहर, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, उपनगरी मुंबई आणि ठाणे जिल्ह्यातील काही भागांमध्ये I am डीने पुढील चोवीस तासांसाठी परिसरात पूरजन्य स्थिती उद्भवू शकते असं म्हटलंय. त्यामुळे या प्रदेशातील रहिवासी आणि प्रवाशांना सतर्क राहण्याचा सल्ला देण्यात आलाय. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.